अहो लय भारी, लय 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 भारी. हे क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
अरे हो वहिनी, त्या तसं नका धरू, लय घाण दिसतंय. कसं वाटतंय ते? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तर बघ त्या आल्या. घालवायच्या घालवायचं लगेच, उशीरच नाही करायचा. या खडखडनं खाली जाऊ द्या, सारखं पलीकडे. हम साथ साथ है. चलो रेडी? साईराम. तळ्यात दोन्ही एकदाच. तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मैं चली आई. ओके रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. या कडकडन जाऊ द्या दोघी पण. हा ना, मी उडी मारल्याशिवाय सर्कसच होत नाही ना. सरक या इकडं. हम्म. चलो रेडी? हा कुठं जाता?
जाते आता.
बायपासला. काय झालं?
तुम्ही उभं राहिलं जवळ.
हा बरं, रेडी? मग तिकडे जाऊ का?
हा.
हा, हे काय करतात हे आता? हा, खेळणाऱ्यांना टिकमार केली जाते. वा वा, हुशार आहेत बरं का हे. बरोबर. हा हा, खेळणाऱ्याला बक्षीस पण द्यायचंय ना. चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. कोण कोण गेल्या? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. नाही, माझं मोडलं हो ना, तुमचा सत्यनारायण घातलाच असतं मी. आठवलं का तुला? रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. गेले ना? हा, मग लक्ष दे ना आवाजाकडे. चलो रेडी? मळ्यात मळ्यात. तर बघता गेले. येस, जाऊ द्या तिकडं. हा, सरका इकडं. यस यस यस. वहिनी तुम्ही इकडे या. या या अलीकडच्या या इथं, या इथं, या इथं, इथं इथं या. अहो दिसत नाही, इकडे या. हा, सरका इकडं तुम्ही, सरका इकडं, सरका इकडं पटकन. यस, चलो रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. मळ्यात नाही, तळ्यात मळ्यात. वहिनी कधी लग्न झालं?
पाच वर्ष झाले.
बरं बरं, रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात तळ्यात. आणि त्यांचं कधी झालं?
कुणाच? त्यांचं, तुमचं, त्यांचं
दोघांचं पण.
तेव्हा झालं का? बरं बरं. कसं झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. भांडणं होतात?
थोडे थोडे.
थोडे थोडे होतात. ह्यांच्या घरी मिलिटरीच येते भांडणं नसते है ना? बरं, माघार कोण घेतं?
तेच.
तेच घे. वाटलं ह्यांच्या हसा की बाई, असं काय तोंड बारीक केलंय? हा हसा हसा.
हसते.
हा हा, त्यांचा चेहरा बघा कसं बघतात त्या. बरं ऐका ना, भांडणं झाल्यावर तेच माघार घेतात. काय प्रगती?
दोन मुली आहेत.
ह्यांना विचारलं काय प्रगती, दोन मुलं म्हणले. ह्यांच्या ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
हा शुभेच्छा. आणि सांभाळायची कोणी झालेली? तुम्ही शुभेच्छा देऊन मोकळे वाचाल होय. हा ना. रेडी? तुम्ही आउट होताय आता. रेडी? तळ्यात बसून घ्या. जब तक मैं उडी नाही मारता तब तक होताच नाही सत्यनारायण रे. हा सरका इकडं, सरका वहिनी. यस यस, पूजा वहिनी ना, <laughs> लव्ह मॅरेज आहे ना? अरेंज आहे. आणि त्यांचं?
त्यांचं आणि माझं अरेंज मॅरेज.
बरं बरं, इकडे इकडे. हा बरं, कधी झालं लग्न?
सात वर्षापूर्वी.
सात वर्षापूर्वी. भांडणं होतात?
होत्यात.
महागार तेच घेतात?
आम्ही घेतो.
हा, तुम्ही घेता. बरं बरं बरं, या सरका पलीकडे वहिनी, दिसत नाही या याच्यामुळे. जावा पलीकडे, जाऊ द्या पुढच्या पायरीवर. हा येस. हा
आउट होते तुम्ही जवळ आले की कन्फ्युजन होते.
कोण म्हणलं तुम्हाला?
आम्ही व्हिडिओ बघतो तुमचे.
हा का? मग दिसत नाहीत बघताना कधी?
तर मी फॉलोच केलं नाही.
करतो हा गेल्यावर. रेडी? मळ्यात तळ्यात रेडी? हा म्हणजे टेन्शन नका घेऊ. जर समजा तुम्हाला एसी मिळाला तर?
नवऱ्याला हवा घाली.
नवऱ्याला हवा,
हवा घाली.
मला नवऱ्याची हवा घालवी. हा रेडी वैदिक. हा बरं, जर समजा तुम्हाला खरंच पहिलं बक्षीस मिळालं तर?
खूप आनंद होईल.
क्या बात, जाताय मग तुम्ही आता एसी घ्यायला. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. हा हा हा, तसलं नाही, दोन्ही एकदाच. हा मग त्याशिवाय कसा कार्यक्रम उरकायचा तुमचा? मी तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात. त्या बघ त्या वेळेला.
तुम्ही तिकडे जा.
हा मी का भाकरी मागायलो का भंगारवाला आहे मी? पुढच्या घरी जावा, पुढच्या घरी जावा. आयला लोक मला कुठनं कुठनं भेटायले इथं. काय हो पगारे वहिनी, काय झालं? नजर काढताय का?
चक्कर यायला लागली ना तोपर्यंत ही चॉकलेट तोंडात टाका, मग चक्कर यायची नाही. तुमची काळजी आहे.
दत्त. यस, चलो रेडी. हा रेडी. मळ्यात अय शांताबाई, आई काळूबाईच्या नावानं गेले. काय झालं?
मी कुठं काय झालं?
तुम्ही नाही कुठं काय झालं? मग त्यांचं होईल काय व्हायचं ते. तिथं उभं राहते, कुठं उभारले ते बघू
कोण?
तुमचे ते.
ती काय ते
हात वर करा बरं, हे कोण आहेत? बहारो हो, नशीब लय भारी आहे राव तुमचं. मेरा मेहबूब. रेडी. कसं झालं तुमचं?
Arrange marriage.
Arrange marriage झालं. रेडी. मळ्यात. चल रेडी. हा तळ्यात. रेडी. तळ्यात या. सातो कॉलनी वेळे गेल्या एकदाच्या. हा ये. हा
कन्फ्युजन होतंय. पलीकडे जावा ना.
एक काम करतो, पुलाच्या पलीकडे जातो. आहे का नाही? बरं जाऊ द्या. ह्या माधुरी वहिनी बरोबर थांबलं तर फळी मोडायची. दोघं एका फळीवर, दोघं थोड्या वेळ खाली जायचं आहो. पाहुणे ते आज यायचे. हा रेडी. तळ्यात. हा हा वहिनी तुम्ही फोड नका, लय घाण दिसेल. हा मळ्यात मळ्यात. चल रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी. मळ्यात. रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. अय अय काय? हा पाय महागाच होते, तुम्ही पुढे गेलते. वा वा वा. वहिनी ते कशाची गंगा आहे म्हणले इकडे? हा
आकाशगंगा आहे.
आकाशगंगा आहे. हा आमच्याकडे नर्मदा सिंधू कावेरी आहे. हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. हा रेडी. मळ्यात जाऊ. हा रेडी. साईराम. तळ्यात. रेडी. तळ्यात. चलो रेडी. साईराम. मळ्यात मळ्यात. रेडी. मळ्यात. चलो रेडी. तळ्यात तळ्यात. चलो रेडी. हा मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या.